उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
प्रभाग क्रमांक अकरामध्ये रिपाई पॅनलसाठी इंजिनियर स्नेहाताई लोंढे यांची चौक सभा. प्रभाग क्रमांक अकरामध्ये रिपाई पॅनलचे अधिकृत दीक्षाताई लोंढे, नंदिनीताई जाधव आणि प्रकाश लोंढे यांच्या प्रचारार्थ इंजिनियर स्नेहाताई लोंढे यांनी प्रभाग क्रमांक अकरामधील कांबळेवाडी आणि गौतमनगर परिसरात चौक सभा घेतली. दरम्यान यावेळी स्नेहाताई लोंढे यांनी लोंढे कुटुंबियांनी केलेल्या विकास कामाची माहिती चौक सभेत नागरिकांना दिली. तसेच परिसरातील नागरिकांनी देखील लोंढे कुटुंबियांचे या परिसराला मोठा आधार असल्याचे सांगत जाहीर पाठिंबा दर्शवला. यावेळी परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सभा आहे ते मध्येच लावून ठेवलं त्याने बूम काहीतरी.
ठीक आहे,
थांबले या इकडून.
ऐकायला येतोय ना आवाज? इकडे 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 सगळ्यांनी समोर आहे. आपल्याला मतदान करताना चार मशीन असणार आहे. एक तर लागू पाठच आहे ना दादा, बाळा दादा करून घ्या, घाई गडबड करू नका. चार बटन दाबल्यानंतर एक आवाज येईल आणि तो आवाज आल्यानंतरच तिथून निघायचं, किंवा ते लोक म्हणतील झालंय निघून जा, त्याशिवाय तिथून हलायचं नाही.
कोण म्हणता येणार नाही, कोण म्हणता येणार नाही.
दोन ओळी बोलते फक्त लोंढे साहेबांसाठी, कान देऊन ऐका. दोन ओळी. माझे घर जाळण्यासाठी केले किती कट कारस्थान, माझे घर जाळण्यासाठी केले किती कट कारस्थान, माझे घर जाळेल एवढ्या त्या विजेचं विजेमध्ये हिंमत नाही, एवढ्या त्या अग्नीत दम नाही. लक्षात ठेवा, ते घर पडले म्हणून आपण दाग बघून जायचं नाही. असे हजार घर उभे करू, फक्त साहेबांना आणि भाईंना येऊ द्या, आपण अजिबात घाबरायचं नाही. पण लक्षात ठेवायचं, पंधरा तारखेला फक्त आपल्याला साहेब, दीक्षाताई आणि नंदिनीताई यांनाच चालवायचं आहे. मग आपण हजार घर उभे करू आणि सगळ्या घरांना घरपट्ट्या लावू. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. लोंढे साहेब कसे म्हणता, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, मी हाय नाही तर तेच समजा की आज लोंढे साहेबच तुमच्यासाठी बोलताय, एवढं बोलते. आणि मी इथून कहा दिल से प्रकाश बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दीक्षा ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नंदिनी।
ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद.
आज हा बोला. नाही भाभी, असं करा ना, ऐका, आवाज येत आवाज येतो का?
आमच्या गल्लीसाठी
हो
साहेबासाठी आपल्याला लढायचं आहे, साहेबांना आपल्याला आणायचं आहे. कोणाचं ऐकू नका, काही नका, साहेबालाच मत द्या. साहेब साहेबच पाहिजे आपल्याला, यायला पाहिजे साहेब आपल्या गल्लीमध्ये. बस ना, हम तुम्हारे साथ है.
खूप दिवस भयानक काढले, जसे चटाईचे घरं, टँकरचं पाण्याचं समस्या, खूप एवढं कठीण दिवस काढले. आणि आज आम्हाला सुखादुखात सर्वात सर्वात मोठं कार्य जर साहेबांनी आम्हाला एवढ्या समाजात वावरायला जर शिकवलं असेल तर आज गरीब गरीब म्हणून गरीब म्हणण्यापेक्षा बरोबरीने राहण्याची आम्हाला व जी वोट दिली करून, जे साहेबामुळं आज आम्हाला वोट आणि नोट आणि सो सर्व असं अभिमानाने जीवन जगण्याचं चान्स दिला, तो साहेबामुळं आम्हाला भेटला.
आपल्या गल्लीसाठी एवढी मदत केली आहे. गोरगरिबांना जेव्हा म्हणलं तेव्हा मदत करतात. एवढ्या पुरा पाण्यात अन्न पाणी सगळं वाटतात.
लोक सुख असं
हा? दुःखामध्ये उभं राहतात.
अरे यार, शांत बसा ना.
आम्हाला.
अजून बी आम्ही त्यांच्या पाठीमागं उभे आहे सगळेजण. जेव्हा आवाज दिला तेव्हा आम्ही उभे राहू. आधाराची जर आवाज दिला तरी आम्ही सगळी गल्ली त्यांच्यासाठी उभे राहू.
आणि आम्ही आहे साहेबासाठी, आम्ही सर्वजण आहे.
एक वस्ती सारखे आहे असं वाटतं का? एखाद्या कॉलनीचा एखादा मागचा भाग आहे असं आपल्याला आपली कांबळेवाडी वाटते. त्याच्यामुळे मला वाटतं सगळ्यांनी लक्षात ठेवा, कुठल्याही गोष्टीला आहारी जाऊ नका. हजार पाचशे रुपयांनी आपलं नुकसान करू नका, कारण आपल्याला आपले घर साबूत ठेवायचे असेल तर लोंढे साहेबांचं पद साबूत ठेवणं ही आपल्याला काळाची गरज आहे, ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि येऊ द्या किती पण संकटाच्या लाटा लाटा, लोंढे साहेबांचा पाऊस पाटा आहे ना आपल्या सोबत. आता आपल्याकडे डेमो मशीन जरी नसल्या तरी कोणी येऊन तुम्हाला डेमो मशीन दाखवून देईल, पण लक्षात ठेवा आपल्याला चार मशीन मध्ये चार मतदान करणं हे गरजेचंच आहे. जर कोणी एक किंवा दोन किंवा तीन मतदान केले तर ते ग्राह्य धरले जाणार नाही. तुमच्या आजूबाजूला मावशीला, काकांना, जे पण कोणी बाहेर असेल त्यांचं एकही मतदान वाया गेलं नाही पाहिजे. सगळे मतदान हे आपल्यालाच भेटले पाहिजे हे लक्षात ठेवा. आणि लोंढे साहेब, दीक्षाताई आणि नंदिनीताई यांना भरघोस मताने निवडून द्या, एवढीच तुमच्या सगळ्यांकडे मी प्रार्थना करते. ही या बापाची, श्रमलेल्या बापाची लेक आज तुमच्या दारात आलेली आहे आणि या लेकीला कुठेही डगमगू देऊ नका. तुमची साथ, तुमच्या विश्वासाची मला गरज आहे. बाकी तुमचे जे कामं असतील, ज्या काही समस्या असतील, जर कधी लोंढे साहेबांना जमलं नाही तर निसंकोचपणे तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. मी एक सून म्हणून नाही, लेक म्हणून नाही, तर एक नागरिक म्हणून मी तुमच्या सर्वांसाठी लोंढे साहेबांसोबत लढेल, हा माझा तुम्हा सगळ्यांना शब्द आहे. ह्याचं विकास कार्य काय हे मला नाही वाटत सगळ्यांना मराठी समजते ना. विकास कार्य काय हे मला प्रत्येकाला जाऊन सांगण्याची गरज नाहीये, तर मी एक ब्रीफ मध्ये तुम्हाला जरा पास्ट मध्ये घेऊन जाते आणि मजा बघू की पास्ट मध्ये काय झालंय.
काय वाटतं तीस वर्षापूर्वी, आता माझा तर जन्मही नव्हता झाला कारण मी आता तीस वर्षाची नाहीये, पण तीस वर्षापूर्वी हा परिसर कसा होता हे तुम्ही आपल्या आजीला, आपले जे वरिष्ठ लोक आहेत त्यांना विचारू शकता. जर तुमचे कोणी नातेवाईक आपल्या स्वारबाबा नगरमध्ये किंवा आपल्या कांबळेवाडीमध्ये असेल तर तुम्ही त्यांना नक्की विचारा की तीस वर्षापूर्वी आपल्या लोकांची हालत काय होती. दोन हजार आठ साली जेव्हा सर्व आपल्या उत्तर भारतीयांवरती अत्याचार होत होते, अन्याय होत होते, त्या अन्यायाविरुद्ध लढणारा एकमेव नेता होता ते म्हणजे प्रकाश लोंढे साहेब.
प्रकाश लोंढे साहब आगे बढ़ो.
लोंढे साहेबांनी सगळ्यांच्या अगेन्स्ट जाऊन, सगळ्यांच्या विरोधात जाऊन आपल्या उत्तर भारतीयातल्या एकाही व्यक्तीला केसाला धक्का सुद्धा लागू दिला नाही, असे ते प्रकाश लोंढे साहेब आहे. त्यांच्या विकास कार्याच्या गाथा काय सांगायच्या, माझं उभं आयुष्य निघून जाईल हो त्यांच्या विकास कार्याच्या गाथा सांगण्यात. माझं जेवढं वय नाहीये तेवढं त्यांचं विकासाचं वर्ष आहे, तेवढं वर्ष त्यांनी जनतेची सेवा केलेली आहे. प्रकाशजी लोंढे साहेब म्हणजे माझे
हुसैन भाई आगे बढ़ो.
बॉसनी, आपल्या सगळ्यांचे लाडके बॉस आणि माझे सासरे. खरं तर मी त्यांना सासरे म्हणून म्हणत नाही, ते माझे वडीलच आहे. ते मला नेहमी मुलीसार मुलीसारखा दर दर्जा देतात आणि मला स्वतःचे वडील नसल्या कारणाने तेच माझे सासरे आणि तेच माझे वडील. तर माझ्या वडिलांची नेहमी मला शिकवण होती की आपल्याला पैसा नाही कमवायचा, आपल्याला माणसं कमवायची. आणि ही शिकवण आम्हाला आपल्या साहेबांच्या वडिलांनी दिलेली आहे, मोगल बाबांनी दिलेली आहे. आणि त्याच साहेबांना आज आपल्याला प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे. लोंढे साहेब हे वयाच्या पंधरा वीस वर्षापासूनच समाज कार्यकर्ता आहेत. त्यांनी इंजिनियर ह्या पदाची नोकरी सोडली जनतेच्या हितासाठी, स्वतःचा कधीही विकास केला नाही. तुम्ही जर कधी आले आपल्या स्वारबाबा नगरमध्ये तर तुम्ही परिस्थिती बघू शकता की आपली फॅमिलीचं जरी चूल एक असली तरी आम्ही दोन घरात डिवाइड झालो आहे. अशा जागी जर दुसरा कुठला नेता असता तर त्या नेत्याने शंभर टक्के तीस वर्षामध्ये तीस करोडचा मोठा बंगला बांधला असता. साहेबांचा हा जो विकासाचा प्रवास आहे हा मला सांगायला खरंच मला खूप आपुलकी वाटते की मी या घरची सून झाली आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगते की मी चॉईस पण लोंढे साहेबांचीच आहे. त्यांची चॉईस
अरे कोण म्हणता येणार नाही, कोण म्हणता येणार?
माग ही लोंढे साहेबांची लेक खंबीरपणे उभी आहे. माझ्या श्रमलेल्या बापाला जर कोणी त्रास द्यायचे ट्राय केला तर तिथं पहिलं लोंढे साहेबांच्या या लेकी उभ्या राहतील आणि मग लोंढे साहेबांचे लेकरं पुढे येतील. त्या लोंढे साहेबांना खरं म्हणजे कोणी येणारच नाही, पण जर आलेच तर तुम्हाला सर्वांना सगळ्यांना सक्षम व्हायचं आहे की कुठल्याही खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. आपल्या नावावरती अजून घरपट्ट्या झालेल्या नाहीयेत. आपली एक चुकी आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकेल, लक्षात ठेवा. कधीही कुठलेही विकासाचे वारे हे येतील, विकासाचे वारे याचं नाव याचं नाव.
प्रकाश लोंढे आगे बढ़ो.
मी बघते की येतात विकासाचे वारे. अरे कोणते विकासाचे वारे, कसले विकासाचे वारे? जेव्हा इथे रस्ता नव्हता तेव्हा तुमचे विकासाचे वारे कुठे गेले? पावसात चिखलात आमच्या गौतम नगरची जनता जेव्हा चिखलातून पाय घेऊन कामाधंद्याला जात होती तेव्हा तुम्हाला विकासाचे वारे नाही दिसले का? जेव्हा आमच्या गौतम नगरमध्ये लाईट नव्हते तेव्हा तुम्हाला विकासाचे वारे नाही दिसले का? पाणी नव्हतं तेव्हा तुम्हाला विकासाचे वारे नाही दिसले का? जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा बरोबर इथे येतं विकासाचे वारे हे गाणं घेऊन आणि हात जोडता आणि मत द्या. अरे कसला मत द्या, कुठला मत द्या, काय केलंय तुम्ही? लक्षात ठेवा, घराला कलर जरी द्यायचा असला तरी आपण दहा वेळेस विचार करतो की हा पेंटर चांगला आहे का, ह्याचं काम चांगलं आहे का, ह्याने आधीच्या घरात कसा पेंट दिला. तर तुम्ही तुमचं हे मौल्यवान मत आणि जे तुमच्या विकासाची जी व्याख्या तयार होणार आहे ती विकासाची व्याख्या तुम्ही कोणाच्याही आयरेगैरेच्या हातात द्याल का? नाही. आपण नेहमी लक्षात ठेवा, आपण गोष्टी घेतो किंवा करतो किंवा विचारतो त्या अनुभवी व्यक्तींनाच विचारतो. आणि अनुभवाचा बालेकिल्ला म्हणजे लोंढे साहेब आहेत. महानगरपालिकेमध्ये कोणीही त्यांना काही करू शकत नाही.